नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजी नगरातील सातारा गावात शिंदे अमृततुल्य स्पेशल गुळाच्या चहाचे थाटात उद्घाटन झाले. शंभू भाऊसाहेब शिंदे यांनी सुरू केलेल्या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गुळाच्या खास चवीचा हा चहा चहाप्रेमींसाठी नवे आकर्षण ठरत आहे. पारंपरिक गोडवा, सुस्वाद आणि स्वच्छ वातावरणामुळे शिंदे अमृततुल्य स्पेशल गुळाचा चहा चर्चेत आलाय. छत्रपती संभाजीनगरकरांनी व पर्यटकांनी या अनोख्या चहाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन करण्यात आले असून हा चहा सह शहरातील नव्या चवदार गप्पांचा विषय ठरलाय.
शिंदे आणि हा मुलगा माझा पुतण्या शंभूराज शिंदे. तरुणांनी व्यवसायात यावं या दृष्टीने हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि लोकांची चाकरी करण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा या दृष्टीने हा आमचा शिंदे अमृततुल्य चहा हा ब्रँड आम्ही आमचा स्वतःचा आजच सुरू करतो आहोत आणि आजच याचं उद्घाटन झालेलं आहे. याबद्दल आपण माझे चॅनलचे आम्ही आभार मानतो आणि माझा पुतण्या शंभूराज यांना मी शुभेच्छा देतो. सुभाषदादा पारखे आणि या बिल्डिंगचे ओनर ज्ञानी खान पटेल व इतर सर्वच आमंत्रित पाहुणे मंडळी आणि सर्वच नातेवाईक मित्रमंडळी हे सर्व या उद्घाटनाला उपस्थित होते.
तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आपण
ही कल्पना तरुण आजकाल नोकरीच्या शोधात हिंडतायत, भरपूर ठिकाणी फिरतायत, परंतु पाहिजे तितक्या नोकऱ्या नाही आणि म्हणून त्या दृष्टीने असं लक्षात आलं की चहा आणि त्यातले त्यात स्वतःचाच ब्रँड असावा या दृष्टीने आम्ही ही कल्पना आमच्या डोक्यात आली आणि हा अमृततुल्य शिंदे अमृततुल्य चहा हे सुरू करण्याचा विचार डोक्यात आला आणि तो आज आम्ही प्रत्यक्ष साकार करतो.
अ, भरपूर ब्रँड आहे अ, चहामध्ये. तुम्ही ती फ्रँचायझी नाही घेता, स्वतःचा ब्रँड का तयार केला?
हा, तर ब्रँड भरपूर आहे, परंतु काहीतरी कोणाचं तरी आपण घेण्यापेक्षा आपण स्वतःच्या नावाने जर एखादा ब्रँड सुरू केला तर तो लाईफ टाईम चिरकाल आपल्याला टिकवता येईल या दृष्टीने आम्ही तो स्वतःच्या नावाने सुरू केला.
पुढे कोणी जर तुमची शाखा लागली फ्रँचायसी वगैरे तर तुम्ही देताल का ते?
तर तो पुढचा विचार आम्ही पुढे करू शकतो, परंतु सध्या तरी आम्हाला हा ब्रँड आणि ही आमची शाखा आम्हाला वरच्या लेवलला नेऊन पोहोचवायची.
त्याच्या आधी तुमचा काही अनुभव होता का चहाचा?
नाही, चहाचा अनुभव नव्हता आमचा तसा, परंतु बऱ्याच जागेवर आम्ही चहा वगैरे घेतला, म्हणजे डोक्यामध्ये तो विचार होताच. खास करून माझ्या पुतण्याच्या डोक्यात विचार होता, त्याला आग्रह, त्याला बऱ्याच वेळा सांगितलं की कुठेतरी जॉब पाय, काम पाय, परंतु तो नकार देत होता. तो म्हणाला नाही, मला करायचं तर चहाचाच बिझनेस करायचा आणि त्याच्याच डोक्यातून ही आयडिया त्याला साकारली आणि तो प्रत्यक्ष तो करण्यासाठी माझे भाऊ मोठे बंधू भाऊसाहेब शिंदे, मी आणि वडील, माझे आई वडील, आमचे सर्व सर्व कुटुंब त्याच्या पाठीशी उभं राहिले आणि आम्ही हा चहा अमृततुल्य चहा सुरू करतोय आजपासून.
नमस्कार, माझं नाव शंभू भाऊसाहेब शिंदे आणि अं, माझा ब्रँड आजपासून ब्रँड शिंदे अमृततुल्य, म्हणजे अमृततुल्यमध्ये फक्त स्पेशल गुळाचा चहा हा आपणच चालू केला. अमृततुल्यमध्ये गुळाचा चहा नाहीये, तो मी स्वतःचा ब्रँड म्हणून पुढे चालवणार आहे, शिंदे अमृततुल्य स्पेशल गुळाचा चहा.
अं, भरपूर मुलं कंपनीत जातात, नोकरीच्या मागे लागताय, तो चहाच्या मागे लागलाय, काय याचं?
सर, याचं असं की म्हणजे आता समजा आपण जर एका कंपनीत जातोय, त्या त्या गोष्टीला टाइम आहे, तिथं.